यानंतर पाहूया पावसासंदर्भातील महत्त्वाची बातमी. बंगालच्या उपसागरात तयार झालेले तीव्र कमी दाबाचं क्षेत्र अर्थात डीप डिप्रेशन आता बंगालच्या भूभागावर पोहोचलंय आणि त्याची तीव्रता कमी झाली आहे. पहा, सध्या ते डिप्रेशन सक्रिय आहे, ज्यामुळे ईशान्य भारतात चांगला पाऊस होतोय. त्याचबरोबर पाकिस्तानकडून कोरडे वारे महाराष्ट्राच्या दिशेनं वाहत असल्यामुळे राज्यातील पावसाचा जोर आता उसळण्याची शक्यता आहे, म्हणजेच मान्सूनला ब्रेक लागणार आहे. काल मराठवाडा विभाग आणि सोलापूर परिसरात पावसानं हजेरी लावली होती. मात्र आज सकाळी उपग्रह छायाचित्रानुसार राज्यात तुरळक ठिकाणी हलके ढग असून दाट ढगाळ वातावरणाचा अभाव आहे. त्यामुळं आगामी काळात पावसाचं प्रमाण कमी होईल. एकंदर पुढील चोवीस तासात राज्यातील वातावरण कसं राहील या संदर्भात एक नजर घेऊयात. पहा, येत्या चोवीस तासात विदर्भातील नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पाऊस होण्याची शक्यता आहे. तथापि हा पाऊस सर्वाधिक नसेल. कोकणातील सिंधुदुर्ग जिल्हा आणि गोव्याच्या काही भागांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस अपेक्षित आहे. राज्याच्या इतर काही भागांमध्ये जसं की वर्धा, अमरावती, यवतमाळ, नांदेड आणि लातूर स्थानिक पातळीवर ढग जमा झाल्यास हलक्या सरी कोसळू शकतात, अन्यथा या ठिकाणी विशेष पावसाचा अंदाज नाही. तसेच रत्नागिरी आणि रायगड परिसरात एखाद दुसऱ्या ठिकाणी हलके थेंब किंवा तुरळक सरींची शक्यता आहे, परंतु मोठा पाऊस अपेक्षित नाही. उर्वरित महाराष्ट्राचा विचार करता मुंबई, ठाणे, पालघर, पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, बीड, परभणी, बुलढाणा, अकोला, वाशिम, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि अहमदनगर या जिल्ह्यांमध्ये पुढील चोवीस तासात विशेष पावसाची शक्यता नाही. या पट्ट्यात हवामान प्रामुख्यानं कोरडे राहण्याचा अंदाज आहे. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आत्ताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.